कुरूंदवाड नगरपरिषदेच्या विरोधी पक्षपदी सौ सुजाता मालवेकर. कुरूंदवाड नगरपरिषदेच्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधी पक्ष नेत्या सौ सुजाता दयानंद मालवेकर यांनी आपला पदभार स्वीकारला. भाजपाचे नेते रामचंद्र डांगे यांच्या हस्ते सौ मालवेकर यांचा सत्कार करण्यात आला. कुरुंदवाड नगरपालिकेमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप व स्वाभिमानी अशा विविध पक्षांचे नगरसेवक सध्या आहेत. पालिकेमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची युती असल्यामुळे त्यांची सत्ता आहे, तर विरोधी बाकावर भारतीय जनता पार्टी आहे. विरोध पक्षनेत्या म्हणून महिला नेत्या सौ सुजाता दयानंद मालवेकर यांची नियुक्ती करण्यात आली. आज कुरुंदवाड पालिकेमध्ये विरोधी पक्षपदाचा सौ सुजाता मालवेकर यांनी आपला पदभार स्वीकारला. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते रामचंद्र डांगे यांच्या हस्ते सौ मालवेकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते रामभाऊ मधाळे, जिनाप्पा भबिरे यांच्यासह नगरसेवक अनुप मधाळे, सौ सुशीला भंबिरे, सौ सुजाता डांगे, सौ जरीना गोलंदाज, उदय डांगे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते रणजित डांगे, आजम गोलंदाज आदींसह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कुरुंदवाडहून संदीप इंगळे.